नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, सिंह राशीसाठी कसा असेल मे 2025 हा महिना? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे सिंह राशीचे मे महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. मे महिना सिंह राशीच्या व्यक्तींसाठी स्वतःला सिद्ध करण्याचा, नेतृत्व गाजवण्याचा आणि आर्थिक प्रगतीचा महिना ठरणार आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी असून याच महिन्यात त्याचा प्रभाव तुमच्यावर विशेष स्वरूपात जाणवेल. आत्मविश्वास, सामाजिक प्रतिष्ठा आणि निर्णय क्षमता यामध्ये तुमची वाढ होईल. आर्थिकदृष्ट्या हा महिना फायदेशीर ठरणार आहे. जुनी थकीत रक्कम परत मिळू शकते. काही जणांना नवीन आर्थिक संधी मिळण्याची शक्यता आहे, जसे की साईड बिझनेस, फ्रीलान्सिंग किंवा काही गोष्टींवर खर्च तुम्हाला नियंत्रण ठेवावा लागेल. विशेषतः मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर अनावश्यक खरेदीची शक्यता आहे. करिअरमध्ये सिंह राशीच्या लोकांसाठी मे महिना संधींनी भरलेला आहे. ऑफिसमध्ये तुमचे नेतृत्व पाहून वरिष्ठ प्रभावित होतील. नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, जी तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाची ठरेल. जे नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मेच्या शेवटच्या आठवड्यात यश मिळू शकतं. व्यवसाय करत असाल तर नाविन्यपूर्ण कल्पना यशस्वी होतील. पार्टनरशिपमध्ये काम करत असाल तर थोडा संयम ठेवावा लागेल, कारण मतभेदाची शक्यता आहे. गुंतवणूक करताना व्यावसायिक सल्ला अवश्य घ्यावा. प्रेमसंबंध आणि वैवाहिक आयुष्य खूप सकारात्मक आणि ऊर्जावान असेल. जोडीदारासोबत वेळ घालवण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. सिंगल व्यक्तींना नवीन ओळखी होण्याची शक्यता आहे. विशेषतः सोशल मीडियाच्या माध्यमातून विवाहित जीवनात भावनिक जवळीक वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या व्यक्तींनी थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः रक्तदाब, हृदय व लिव्हरशी संबंधित त्रास असलेल्या लोकांनी आहार व व्यायामावर लक्ष द्या. मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे आराम, पुरेशी झोप आणि मेडिटेशन आवश्यक आहे. कौटुंबिक वातावरण तुलनेने सुसंवादात्मक आणि सहकार्याचं असेल. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम, छोटं सेलिब्रेशन किंवा कौटुंबिक प्रवास होऊ शकतो. आईवडिलांशी संवाद वाढवा, त्याच्या अनुभवाचा फायदा तुमच्या निर्णयात होईल. विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा महिना फारच महत्त्वाचा आहे. फोकस टिकवणं आणि दररोज सराव करणं आवश्यक आहे. कला, मीडिया किंवा प्रशासन क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी विशेष यशाचं संकेत आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन मे महिन्यात थोडा वाढेल. सिंह राशीचे लोक अंतर्मुख होण्याचा प्रयत्न करतील. सूर्य उपासना, ध्यान किंवा मंदिर भेट मनशांती देईल. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे 3 मे, 9 मे, 18 मे आणि 27 मे. सावध राहण्याचे दिवस आहे 7 मे, 15 मे आणि 22 मे. हे होतं सिंह राशीचे मे महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.